Congress आणि सिल्वर ओकसोबत घरोबा करून उद्धव ठाकरेंनी हिंदुत्वाचा केला गेम, भाजप प्रवक्ते आमदार नितेश राणे यांची टीका. राज ठाकरेंच्या पाठिंब्यामुळे कलानगरमध्ये बर्नॉलचा तुटवडा. राज ठाकरेंचा मोदींना पाठिंबा म्हणजे हिंदुत्व भक्कम करण्याला पाठिंबा. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी लोकसभा निवडणुकीत भाजपला बिनशर्त पाठिंबा जाहीर केला. मोदींना पाठिंबा देणे म्हणजे हिंदुत्व भक्कम करणे आहे. यासाठी मी राज ठाकरे यांचे अभिनंदन करतो. राज ठाकरे यांच्या पाठिंब्यानंतर कलानगरमध्ये काल बर्नॉलचा तुटवडा पडला असणार, अशी टीका भाजपा प्रवक्ते आमदार नितेश राणे यांनी उद्धव ठाकरेंवर केली. ते कणकवलीत प्रहार भवन येथे पत्रकारांशी बोलत होते. दोन हजार एकोणीसमध्ये स्वतःचे अठरा खासदार निवडून आणण्यासाठी भाजपला पाठिंबा दिला तेव्हा चालले. मात्र जेव्हा देशहितासाठी राज ठाकरेंनी पाठिंबा दिला तर पोटशूळ उठला. राज ठाकरेंचा मनसे पक्ष नमो पक्ष झाला म्हणणाऱ्या मातोश्रीचा नोकर संजय राऊत याने आता उबाठा पक्ष सिल्वर ओकवादी झाला असे म्हणावे काय? मंगेश पाडगावकर यांच्या कवितेचा आधार घेत शेम शेम म्हणणाऱ्या संजय राऊत यांनी उद्धव ठाकरेंनी काँग्रेस आणि शरद पवारांशी घरोबा करून हिंदुत्वाचा गेम गेम केला असे म्हणायचे काय, असा प्रतिसवाल आमदार नितेश राणे यांनी केला. उद्धव ठाकरे हे स्वार्थी असून भाजपासोबत स्वार्थासाठी गेलो नाही असे म्हणणाऱ्या संजय राऊत याने कलानगर मातोश्री दोनला परवानगी कशी मिळाली याचे उत्तर द्यावे, असे आवाहन नितेश राणे यांनी केले. तर खोक्यांची लूट करणारा सर्वात मोठा लुटारू मातोश्रीच्या तिसऱ्या मजल्यावर राहतो. मातोश्रीच्या खाली जमिनीत किती खोके आहेत ते टाईल्स काढून संजय राऊत यांनी पाहावे. अरविंद केजरीवाल यांच्या ईडीच्या कारवाईचे हायकोर्टाने समर्थन केले आहे. त्यामुळे संजय राऊत यांनी आधी हायकोर्ट स्टेटमेंट वाचावे असा सल्लाही राणे यांनी दिला. एक संपादक असलेला माणूस त्याला पेपरच्या ऑफिसमध्ये करून ठेवण्याच्या लायकीचा नाही. उबाठाला पूर्ण गांधीमय झाला असून काँग्रेससमोर झुकून झुकून गळ्यात पट्टा बांधावा लागला आणि शेवटी जसलोकमध्ये जाऊन ऑपरेशन करून घ्यावे लागले असा टोलाही आमदार नितेश राणे यांनी लगावला.
काल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सन्मान्य राजसाहेब ठाकरेंनी देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांना लोकसभेच्या निवडणुकीच्यासाठी बिनशर्त पाठिंबा जाहीर केला. आदरणीय मोदी साहेबांना पाठिंबा जाहीर करणं म्हणजे हिंदुत्वाला भक्कम करणं. आदरणीय मोदी साहेबांना पाठिंबा देणं म्हणजे हिंदू राष्ट्राला भक्कम करणं आणि सगळे भगवाधारी एकत्र येऊन या राष्ट्राला हिंदू राष्ट्र बनवण्यासाठी अगर भक्कम करत असतील, त्यासाठी आदरणीय राजसाहेब ठाकरेंचा मनापासून मी आभार मानतो. आणि हा बिनशर्त पाठिंबा ऐकल्यानंतर काल कलानगरमध्ये बर्नॉलचा वापर फार मोठ्या प्रमाणामध्ये निश्चित झाला असेल. कदाचित कलानगरमध्ये बर्नॉलचा तुटवडा जाणवला असेल, एवढा बर्नॉलचा वापर झाला असेल. आणि म्हणूनच आज सकाळी उद्धव ठाकरेंचा कामगार ह्याला किती जळजळ होत होती, किती मिरच्या लागल्या होत्या, हे सरळ सरळ चेहऱ्यावर दिसत होतं. दोन हजार एकोणीस आणि चौदाला दोन हजार चौदाला स्वतः जेव्हा नरेंद्र मोदी साहेबांना पाठिंबा देऊन स्वतःचे अठरा खासदार निवडून आणले, विधानसभेमध्ये आमदार निवडून आणले, तेव्हा ह्यांना स्वतःबद्दल काही वाटलं नाही. तेव्हा ह्यांना स्वतःचा पक्ष हा नमोसेना झालाय असं वाटलं नाही. पण काल आदरणीय राजसाहेबांनी पाठिंबा जाहीर केल्यानंतर संजय राजाराम राऊत राऊत म्हणतो की हा नमो महाराष्ट्र नमो निर्माण पक्ष झालेला आहे. मग तुमची उबाठा ही सिल्वर ओक सेना झाली आहे असं म्हणायचं का? कारण का सिल्वर ओकच्या आदेशाशिवाय तुमचं पान पण हलत नाही. आणि पाडगावकरांची कविता म्हणत असताना तुमचं आमचं सेम असतं आणि त्याला शेम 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 म्हणण्या अगोदर तुम्ही सत्तेसाठी हिंदुत्वाचा गेम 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 केला असं म्हटलं तर चालेल का? म्हणून स्वतः मोदीजींचे गुणगान गायले, देशहितासाठी मोदींबरोबर चौदा आणि एकोणीसला उभे राहिले तेव्हा हे बरोबर. आणि दुसऱ्यांनी अगर आदरणीय मोदी साहेबांना देशहितासाठी पाठिंबा दिला तर मोठ्या वायफळ बडबड करत बसायची. ही आता संजय राजाराम राऊत ही घाणेरडी जुनी सवय झालेली आहे. बोला.
महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापासून जी लूट सुरू आहे, जे खोक्याचे घाणेरडे राजकारण सुरू आहे, त्याचे सूत्रधार नरेंद्र मोदी आणि अमित शाह असल्याचे संजय राऊत म्हणतात.
खोक्यांची लूट, कंटेनर भरून खोक्यांची लूट कोण करताय आणि खोक्यांची लूट करणारा सर्वात मोठा लुटारू हा कलानगर मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर राहतो, ज्याला खोक्यांची भाषा सोडून त्याला काहीच कळत नाही. त्यांनी दुसऱ्यांना खोक्याच्या बद्दल आरोप करणं हा फार मोठा जोक आणि विनोद आहे. संजय राजाराम राऊतनी स्वतःच्या मालकाच्या मातोश्रीच्या जमिनीच्या खालती किती खोके ठेवलेत, काही टाईल बाजूला करून बघावेत खालती किती खोके ठेवलेले आहेत, आणि मग आदरणीय मोदी साहेबांवर आणि भारतीय जनता पक्षावर खोक्यांचा आरोप करा.
महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी निर्माण झालेला पक्ष महाराष्ट्राच्या दुश्मनांना पाठिंबा देतोय, त्यामुळे लोकांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असं मनसे सभावर संजय राऊत बोलतात.
मराठी माणसाच्या हितासाठी, हिंदुत्वाच्या रक्षणासाठी निर्माण केलेली आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांची शिवसेना ही कधी मुल्ला सेना झाली, दाढी कुरवळणाऱ्यांची सेना झाली. एकनाथ शिंदे साहेबांनी अगदी साबूत ठेवली नसती तर या संजय राजाराम राऊतच्या मालकांनी त्याचं धर्मांतर करून त्याची मुल्ला सेना कधीच करून टाकली.
आम्ही स्वार्थासाठी कधीही भाजपसोबत राहिलो नाही असं संजय राऊत म्हणतात.
स्वार्थासाठी भाजप बरोबर राहिले नसते तर मग मातोश्री दोनच्या परवानग्या कशा मिळाल्या? एवढे आमदार कसे निवडून आणले? बाळासाहेबांच्या नावाने तयार केलेलं स्मारकाच्या तयार केलेलं ट्रस्टच्या नावाने जु जुना महापौर बंगला कसा खायला मिळाला असता? डिक्शनरीमध्ये स्वार्थाचं खरं नाव हे उद्धव ठाकरे आहे. म्हणून त्यांनी स्वार्थ स्वार्थपणाने कसं जगावं हे कोणाला आदर्श घ्यायचा असेल तर उद्धव ठाकरेंचं आयुष्य बघावं. कारण का उद्धव ठाकरेंनी स्वतःचा स्वार्थ नसेल तर स्वतःच्या भावाला पण त्याला त्यांनी किंमत दिलेली नाहीये सख्या. म्हणून ह्यांनी भारतीय जनता पक्ष आणि स्वार्थ हे शब्द या उद्धव ठाकरेच्या त्या कामगारांनी तोंडातून कधीच काढू नये.
ठाकरे हे असं नाव आहे, त्यांना कोणी झुकू शकत नाही. उद्धव ठाकरेंना झुकवण्याचा प्रयत्न झाला पण ते झुकले नाहीत. आम्ही सगळे बाळासाहेबांचे शिलेदार आहोत.
उद्धव ठाकरे किती झुकले आणि किती वाकले महाविकास आघाडीच्या काळात हे त्यांच्या गळ्यातला पट्टा बघितल्यानंतर आम्हाला सगळ्यांना कळलं. सकाळी जोपर्यंत दहा जनपद करून फोन यायचं नाही, हे सकाळचा नाश्ता पण करायचे नाही, दाढी मिशा पण करायचे नाही, म्हणून झुकण्यामध्ये पीएचडी हे उद्धव ठाकरेंनी किती केलेली हे मानेच्या पट्ट्यावरूनच कळलं. कारण का दहा जनपदचे तलवे चाटत चाटतच मान वाकली आणि इतकी वाकली की शेवटी जसलोकमध्ये जाऊन सर्जरी करायला लागली.
साहेब, दिल्लीमध्ये कायदा पायदळी तुडवला जातोय आणि केजरीवालांना लॉकअपमध्ये टाकून आता पुन्हा एकदा सरकार बरखास्त करण्याची मागणी भाजपकडून केली जाते. याच्यावर संजय राऊत म्हणतात की देशातील जनता हे पाहते आणि याचा योग्य उत्तर देईल.
दिल्ली हायकोर्ट या बुद्धू असलेल्या संजय राजाराम राऊतनी वाचावं. हा कुठल्या अँगलनी संपादक कोणाला वाटतो, हा कुठल्याही वृत्तपत्र कार्यालयामध्ये कारकून बनण्याच्या पण लायकीचा नाही. काल दिल्ली हायकोर्टनी सरळ स्पष्ट त्या जजमेंटमध्ये सांगितलेलं आहे की दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवालांबद्दलच्या संबंधित असलेले सगळे पुरावे हे ईडीनी जमा झालेले हे खरे आहेत. त्यांनी त्या दारू घोटाळ्यामध्ये, लिकर स्कॅममध्ये त्यांचा शंभर टक्के हात आणि इन्व्हॉल्वमेंट दिसतंय आणि याच आधारे भारतीय जनता पक्ष दिल्लीनी आज सकाळी सरकार बरखास्तची मागणी केलेली आहे. काल ईडीच्या कारवाईवर हायकोर्टनी शिक्कामोर्तब केलेलं आहे, कोर्टाने केलेलं आहे, भारतीय जनता पक्षाने केलेलं नाहीये. म्हणून या संजय राजाराम राऊत नावाच्या बावळटाला सांगीन, थोडं काहीतरी सकाळी बसून जजमेंट वाचण्याची सवय कर आणि मगच आपलं थोबाड उघड.
उत्तर मुंबईमधील सीट विनोद घोसाळकर यांना जाहीर केली होती, मात्र चर्चा करून आता ती सीट काँग्रेसकडे जाते. मात्र विनोद घोसाळकर यांनी आपण पूर्ण पूर्णतः सपो- पाठिंबा देणार असं देखील म्हटलं.
ठीक आहे, आता दुसऱ्या लोकांना नवनिर्माण सेना बोलण्याच्या अगोदर ह्यांची उबाठा नावाची उद्धव गांधी सेना झाली आहे हे यांना कधीच कळलेलं नाही. काँग्रेसच्या समोर हे लोक किती साष्टांग नमस्कार करतात, किती नाक रगडवतात, ह्याचं उत्तर उत्तम उदाहरण आहे उत्तर मुंबई सीट. म्हणून असे असंख्य उदाहरणं आहेत जे समोर हळूहळू दिसतील की हा पूर्ण धर्मांतर होऊन पूर्ण गांधीमय झालेले आहे मातोश्री.
Number one Nirdhar news, Kankavli.